आज बघा आपल्यासोबत आहेत ज्या बैलानं या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलाय असे बैलाचे मालक मोहिल शेठ धुमाळ आणि सोबत आहेत वैभव शेठ साळुंके. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातील तरुणाईला वेड लावणार आणि खऱ्या अर्थानं आजचा तरुण असावा कसा याच्यासाठी ज्या महाराष्ट्रातील दोन तरुणांकडं पाहिलं जातं, खऱ्या अर्थानं ही राम लक्ष्मणाची जोडी आज आपल्यासोबत आहेत. आज आपण सणसरच्या मैदानामध्ये आलेत, bakasur नं गट पास केलाय, तर मोहिल शेठ धुमाळ आज आपल्यासोबत आहेत. तर ते सांगतायत bakasur बद्दल थोडीफार माहिती, कारण आपल्याला माहीत असलेला bakasur सगळ्यांनाच माहिती आहे. पंचमे हिंद केसरी bakasur सगळ्यांना माहिती आहे, पण bakasurच्या अशा काही गोष्टी आहेत ज्या आज प्रथमच आपल्याला मोहिल शेठ धुमाळ आणि वैभव शेठ सांगणार आहेत. तर bakasur बद्दल पहिल्यापासून खरी माहिती, bakasur होता कसा, bakasur घडला कसा आणि bakasur घडण्यामाग या दोन राम लक्ष्मणाचं खऱ्या अर्थानं मोठं योगदान आहे. आज आपल्याला जो bakasur पंचम हिंद केसरी दिसतो तर तो कसा घडला याबद्दल आपल्याला आता मोहिल शेठ सांगतील. मोहिल शेठ, तुम्ही bakasur बद्दल थोडी माहिती सांगा.
bakasur बद्दल सांगा तेवढं कमीच आहे.
तरी पण bakasur अगदी लहान वयापासून कसा होता आणि आता तो कसा आहे आणि त्याचा पळ कसा वाढला आणि महाराष्ट्रातील इतर बैलगाडा मालकांना तुम्ही काय संदेश द्याल?
लहानपणापासून त्याच्यावर कधी आपण गाडी नव्हती बांधली, बैल हातात पळायचा पण गाडी बांधून कधी पळाला नव्हता. जेव्हापासून पुसेगावचं मैदान झालं, सोनारपाड्याच्या गाड्यात पळला, तेव्हापासून आजपर्यंत बैल गाडी बांधूनच पळतो.
अजून
बैलाचा पळच कुणाला ऐकत नाही. आपल्या बैला एवढा आत्ता म्हणजे बैलाला बैलच पुरत नाहीये.
म्हणजे तो लहानपणापासून जेव्हापासून पळतोय तेव्हापासून त्याला बैल कुठला वाढून गेलाच नाही.
हातातच
तेव्हा फेरा काढला तेव्हापासून तो हातात पळतोय, तो अजून पण हातातच पळतोय.
बघा कशा पद्धतीनं bakasur घडला. आम्ही मोहिल शेठ तुमचा एक व्हिडिओ पाहिला होता की bakasur डोंगरात असताना तुम्ही सरपंच म्हटलं की हाक मारला की bakasur पळत यायचा. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर इतका जीव तुम्ही दोघांनी या bakasur लावलाय, काय सांगाल त्याबद्दल?
तो बारीकपणी आम्ही त्याला डोंगरामध्ये सोडायचो, पण तो असा चरायला गेला की आणि तो खूप लांब गेला की आपण त्याला आवाज द्यायचो. आवाज दिला की तो लगेच खाली पळत यायचा.
शिकूनच लहानपणापासून त्याला एकदम शिस्तीच दिलती आणि तो आमच्या घरातला सदस्य सारखं त्याला आम्ही जपलं होतं, म्हणजे आमच्या छोट्या भावासारखंच.
नक्कीच तो तुमच्या घरातला एक सदस्यच आहे. बघा तुम्ही जनावरावरती जेवढं प्रेम करता तेवढं जनावर देखील तुमच्यासाठी पळत असतं, कारण खऱ्या अर्थानं तुम्ही शून्यातून विश्व निर्माण केलेला हा बैल आहे. कारण बैल जर तुम्ही पाहिला तर bakasur असा एवढा पळणारा बैल वाटत नाही, पण मालकासाठी तो पळतो, कारण त्याच्या डोळ्यामध्ये मालकाप्रती जीव आहे, कारण आपल्या मालकासाठी आपल्याला पळायचं हे त्यात दिसतं. असं तुम्हाला कधी जाणवलं का की bakasur खरंच आपल्यासाठी जीव ओतून पळतोय?
कायम आपल्यासाठी पळतो. म्हणजे महाराष्ट्राचं त्याच्यावरती खूप प्रेम आहे, तो सगळ्यांसाठीच पळतो.
अजून काय?
आता मी महाराष्ट्राने त्याला लय प्रेम दिलेलं आहे. एवढं प्रेम कुठल्या बैलाला मी आजपर्यंत बघितलं नाही कुठलं दिलेलं आहे. आणि त्या महाराष्ट्राच्या प्रेमापोटी तो आज महाराष्ट्रात टॉपला पळतोय. कुठं जाईल तिथं फायनलला तर आहेच.
धन्यवाद मोहिल शेठ आणि वैभव शेठ. अशाच पद्धतीनं bakasur हा पंचम हिंद केसरी झालाय. आगामीमध्ये सप्तहिंद केसरी नक्कीच होईल. पुढील वाटचालीसाठी तुम्हा दोघांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.